पुण्यातील रस्ते किती जीवघेणे झाले आहेत याचं जिवंत उदाहरण या घटनेवरून तुम्हाला लक्षात येईल. घरातील एकमेव कमवत्या पंचेचाळीस वर्षीय भारती देठे यांना आपला जीव गमवावा लागलाय. वाघेश्वर मंदिर चौकात रविवारी सकाळी डंपरच्या धडकेत दुचाकीवरील महिलेचा जागीच मृत्यू झाला. भारती देठे असं त्यांचं नाव. या परिसरातील मागील पंधरा दिवसात घडलेली ही दुसरी गंभीर घटना आहे. या प्रकरणी पोलीस कर्मचारी दत्तात्रय गोरे यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार डंपर चालक हिम्मत जालिंदर कारके यांच्याविरुद्ध गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भारती देठे सकाळी आठच्या सुमारास दुचाकीवरून जात होत्या. वाघेश्वर मंदिर चौकात भावडी रस्त्यावर वळणाऱ्या डंपरने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. धडकेनंतर त्या थेट डंपरच्या मागील चाकाखाली गेल्या. गंभीर जखमी झाल्यानं त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या दुचाकीचा क्रमांक पाहून पोलिसांनी नातेवाईकांशी संपर्क साधला. दरम्यान याआधी तेरा सप्टेंबर रोजी पुणे नगर महामार्गावर खाजगी बसच्या धडकेत रोहित कुमार अरुण वर्णावळ या तरुणाचाही मृत्यू झाला होता. या दुर्घटनेनंतर नागरिकांनी छत्रपती श्री शिवाजी महाराज पुलाजवळील कॅन्डल मार्च काढून देठे यांना श्रद्धांजली वाहिली. ती भारती देठे यांच्या पश्चात पती आणि एक मुलगा एक मुलगी असा परिवार आहे. घरातील एकटी कमावती व्यक्ती भारती होत्या. पती कायम आजारी असल्यानं त्यांच्यावर कुटुंबाचा भार असायचा. कुटुंबाची जबाबदारी सांभाळून सामाजिक कार्यामध्ये तिचा कायम सहभाग असायचा. सुरुवातीच्या काळात तिनं अन्नपूर्णा पोळ्यांचा स्वयंपाक घरी सुरू करून दिवसाला साधारण हजार दरम्यान पोळ्या बनवून हॉटेल्स आणि इतर ठिकाणी गरजूंना तिने पोळ्या बनवून देण्याचं कामही सुरू केलं. यातूनच तिने दोन्ही मुलांचं शिक्षण पूर्ण केलं. सध्या ती हॉस्पिटल आणि केअरटेकरचं काम करत होती. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी सकाळी केअरटेकरच्या कामासाठी वाघोलीच्या दिशेनं जात असताना तिचा अपघाती जागीच मृत्यू झाला. तिच्या या जाण्यानं संपूर्ण कुटुंब आणि नातेवाईक यांना धक्का बसला असून घरातील एक करती महिला गेल्याचं दुःख तिच्या कुटुंबावर ओढवलं आहे. मुलगी लग्नाच्या वयात आलेली असून मुलीचे आणि आईचे एका मैत्रिणीसारखे नाते होते. सध्या त्या एकुलत्या एक मुलीला आई जाण्याचं दुःख आजही सहन होत नाहीये. ज्या ठिकाणी अपघात झाला ते ठिकाण कायम अपघातग्रस्त आहे. तिथे अनेक वेळा अपघात घडण्याच्या घटना घडत आहेत. त्या ठिकाणी अद्यापही सी सी टी व्ही कॅमेरे नाहीत आणि मोठ्या प्रमाणात डंपरसारखे जड वाहतूक मिनिटाला त्या मार्गातून जात असतात. प्रशासनानं योग्य ती खबरदारी घेऊन काहीतरी उपाययोजना करावी, जेणेकरून असे अपघात टाळता येतील.
काल दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या घरामध्ये दुःखद घटना झालेली आहे. आमची बारकी चुलती भारती प्रकाश देठे त्या ठिकाणी तिचं अपघाती निधन झालेलं आहे. हा मुंबई मुंबई पुणेचा हायवे रोड आहे. या ठिकाणी एकही कॅमेरा नाहीये. या ठिकाणी कॅमेरा नसताना इतकी ट्रॅफिक होतीये आणि कितीतरी मृत्युमुखी इथं पडतात. ते दर दोन दिवसाला या ठिकाणी ऍक्सिडेंट होतात. त्या ऍक्सिडेंटला जबाबदार हे कोण आहे? आम्ही अक्षरशः त्रस्त झालेलो आहे. आमची जान जवान चुलती म्हणजे वय तिचं पंचेचाळीस, काही तिचं तिचं कोणत्याही गोष्टीचं स्वप्न पूर्ण न होता तिचा मृत्यू झालेला आहे. तिथं ती काल मृत्युमुखी पडलेली आहे. आम्ही काल ऑनलाईन मेसेज पाहिले. ऑनलाईन मेसेजवरती बरेच जणांनी निषेध नोंदवला, कॅन्डल लाईन मोर्चा काढला, मेणबत्ती लावून तिचा निषेध नोंदवला. आम्ही तिच्या घरचे नातेवाईक आज या ठिकाणी ज्या ठिकाणी ऍक्सिडेंट झालाय त्या ठिकाणी उपस्थित राहून तिच्या आज श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. तिच्या नावाने आज सगळ्यांनी आम्ही मेणबत्ती इथं लावणार आहोत आणि अर्पण करणार आहोत. प्रशासनाला आम्ही एकच जबाब विचारतोय की असे किती मृत्यू अजून जाणार आहेत आणि गोरगरिबांच्या असे किती मृत्यूला तोंड द्यावं लागणार आहे. जर तुम्ही याला वेळेच आळ घातला नाही तर जनता बाहेर येऊन आंदोलन करेल. गोरगरिबांचं नुकसान होत आहे, मृत्युमुखी होत आहेत. खरंच खूप आम्हाला आमच्या जवळची व्यक्ती गेल्यामुळे आम्हाला खूप दुःख होत आहे. अशी वेळ कुणावर नाही आली पाहिजे अशी प्रशासनाला विनंती आहे. इथे चार रस्ते आहेत तरी सुद्धा अधून मधून रस्ते तिथं गाड्या येतात, तर ह्याला सुद्धा प्रशासन जबाबदार आहे का? प्रशासन ह्याला साथ देत आहे का? असे ऍक्सिडेंट घडवून आणण्यासाठी प्रशासन साथ देत आहे का? हा आम्हाला प्रश्न पडलाय. जर मेन चौक असेल आणि ह्या ठिकाणी जर कॅमेरा नसतील तर हा प्रशासनाने विचार करावा की ह्या ठिकाणी प्रशासन ह्याला साथ देतंय का? तिथं अपघात घडवून आणण्यासाठी प्रशासन ह्याला साथ देतंय का? हा आमचा प्रशासनाला जबाब आहे. त्यांनी त्यांचा विचार करावा आणि ह्या ठिकाणी सोय करावी, जेणेकरून जे आमच्या सोबत घरा आमच्या कुटुंबासोबत झालंय ते झालं नाही पाहिजे. इतकं बोलते आणि माझ्या या चुलतीस भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते आणि आम्ही एक छोटीशी वंदना घेऊन इथं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स. संघं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि, ततियंपि धम्मं शरणं गच्छामि, ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि
कोणाला समजी ना तर त्यांना सांगायचं जोरात जोरात म्हणायचं भारती देठे अमर रहे.
कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादे मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अमर रहे भारती देठे, अमर रहे भारती देठे, अमर रहे. फक्त दोन मिनिटं सगळ्यांनी स्तब्ध राहून आपल्या भारतीला श्रद्धांजली वाहूया.